नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी मंत्री आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे विद्यमान अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर त्याचबरोबर त्यांचे पुत्र समशेर वरपुडकर आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका प्रेरणा वरपुडकर यांनी मुंबईमध्ये जोरदार प्रदर्श शक्ती प्रदर्शन करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुल सावे, जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुरेश वरपुडकर यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश केला आहे. वरपुडकर समर्थकासह श्रीफळ व पुष्पहार देऊन स्वागत केले तर पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी आमदार संजय केनेकर, विक्रांत माजी आमदार रामराव वडकुते, प्रमोद वाकोडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम, माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार खटिंग, विठ्ठल रबदडे मामा, रामकिशन रोंदळे, बाबासाहेब जामगे, दिनेश नरवाडकर, विजय अग्रवाल आदींची उपस्थिती होती.